कृषीपुत्र ऑइल, लाकडी घाण्याचे शुद्ध तेल, एक वेळेस अवश्य भेट.
Hotel Rahane Patil family restaurant, स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
पाऊस. लोणी या ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. लोणी या गावामध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.